नमस्कार, माझे नाव मारुती सकपाळ, पारमाची महाड रायगडवरून मी एक कविता सादर करतो आहे. यंदा महाराष्ट्रामध्ये परतीच्या पावसाने धुमाकूळ घातलेला आहे. मी काही विशिष्ट भागाचं चित्रण करून मी या कवितेतून आपणास सादर करू इच्छितो. कवितेचं नाव आहे परतीचा पाऊस दोन हजार पंचवीस. परतीचा पाऊस यंदा, परतीचा पाऊस यंदा कोसळला दणदणा, मराठवाडा विदर्भाचा मोडला त्याने कणा. गोदावरी ती किती साहिल, गोदावरी ती किती साहिल, सात वेळा झाला पूर. अरे निधड्या छातीच्या बळीराजाचा फोडून काढला ऊर. शिवारात पाणी साचले, शिवारात पाणी साचले, कुजून गेले सारे रान. उभ्या पिकांना मोड आले, त्यांनीही टाकली मान. टाहो फोडुनी, टाहो फोडुनी हाक मारितो, टाहो फोडुनी हाक मारितो जग पोशिंदा धनी. चिखलामधुनी रोप कोणते, उठत नव्हते कोणी. गुरे माणसे पाळीव प्राणी, गुरे माणसे पाळीव प्राणी, परवड केविल वाणी. संसार थाटल्या घरादाराच्या, घशात शिरले पाणी. काळी माती कुजली जरी, काळी माती कुजली जरी, ती धनधान्याची खाण. गळफास नकोस घेऊ राजा, तुझला कुजल्या पिकाची आण, तुझला कुजल्या पिकाची आण, तुझला कुजल्या पिकाची पिकाची आण. धन्यवाद.